माननीय नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं बघायला मिळतंय. सातपूर गोळीबार प्रकरणात नवा खुलासा समोर आलाय. नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या घरातून भुयाराचा शोध लागला असल्याचं समोर आलंय. पाहूयात नेमका काय प्रकार आहे ते. सातपूर गोळीबार प्रकरणातील अटक असलेले माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या घराची व कार्यालयाची नाशिक पोलिसांनी आज सकाळी झडती घेतली. या झडतीसाठी स्वतः लोंढे यांना पोलिसांनी घटनास्थळी आणले होते. घराची झडती दरम्यान पोलिसांचे लक्ष घरातील एका कपाटाकडे गेले. पोलिसांनी लोंढे यांना ते कपाट उघडण्यास सांगितले असता त्यांनी माझ्याकडे चावी नाही असे सांगितले.
तोडावं लागेल. चावी नाही ना. हा, तोडावं लागेल.
कसं ओपन करता तुम्ही?
हे इथे ना, इथं तोडून टाकू.
ओपन होतं ते. नाही, तुम्ही कसं ओपन करता ते?
चावी नाही ना. चावी चावी होते ना इथं.
नाही नाही, चावी कशाला लागते? नाही, कुठे आहे चावी?
त्या समोर बघा, त्या समोर कसल्या चाव्या आहेत?
या दोन चाव्या कोणत्या? या चाव्या.
त्या समोर आहे बघा, त्या तिकडं. हाय हाय हाय.
हे बघा, या चाव्या. हेच खोलतो.
थांब थांब, आहे ते करताय.
खोलतो ना. आणि ते तर सर्व खोलतो. त्यांची माहिती झालं ना, इकडे इकडे इकडे. ते पडल पडल खालचं खालचं ना. या.
ते का ते करा बरं.
खरं खरं बाजूला. आडवं दे ना. ऐक, चालेल ना. सोडा, या बघ, छोटी. हे- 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 राहू दे, थांबा थांबा. या. या. या पुढं.
सर मॅडम
तुम्ही या पुढे चालेल.
चला तुम्ही.
हे काय हो? नकली ते.
मात्र उपस्थित असलेल्या एका कर्मचाऱ्याचे लक्ष बाजूला पडलेल्या चावीच्या गुच्छाकडे गेले. पोलिसांनी त्यातील चावीचा वापर करून कपाट उघडले असता आत एक गुप्त दरवाजा आढळला. या भुयारी खोलीची झडती घेतली असता पोलिसांनी चार धारदार शस्त्र तसेच पंचवीस हजार रुपयांची महागडी दारू सापडली आहे. ही भुयार कशासाठी बनवली आणि काय उद्देश होता याचा आता तपास सातपूर पोलीस करीत आहे.
सातपूर पोलीस स्टेशन येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये हा गुन्हा पूर्वनियोजित कट रचून संगनमतानं केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. यामध्ये सदर गुन्ह्यातील टोळीचा प्रमुख प्रकाश मोगल लोंढे तसेच त्याचा मुलगा दीपक उर्फ नाना प्रकाश लोंढे संतोष पवार आणि अमोल पगारे अशा चार आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये सहआरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना सदर गुन्ह्यात अटक देखील करण्यात येत आहे. त्यासोबतच इतर दोन आरोपींचा देखील त्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी म्हणून समावेश आम्ही करत आहोत. सोबतच या टोळीनं केलेल्या संघटित गुन्हेगारी कृत्यांविषयक सातपूर पोलीस स्टेशनला एक अपहरणाचा गुन्हा दाखल आहे आणि अंबड पोलीस स्टेशन येथे देखील अजून एक गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. एकूणच प्रकाश लोंढे आणि त्याच्या संघटित गुन्हेगारी कृत्याविषयक पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आमची प्रक्रिया सुरू आहे.
वृत्तसंकलन विभाग, AB News, नाशिक.